पोलीस ठाणे जिल्हा ठाणे आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने गुन्ह्यातील जप्त व बेवारस मूळ मालकांचा लावला शोध पोलीस ठाणे येथे जप्त रेकॉर्ड वरील बऱ्याच वर्षापासून धूळ खात पडून आहे पासष्ट वाहन मालकांचा शोध लागला असून ती वाहने बारा पावसामुळे त्यांना गंज लागून वाहनांची झीज झाली आहे बऱ्याच वाहनावरील रजिस्ट्रेशन नंबर चेसिस नंबर इंजिन नंबर गंजलेले आहे त्यामुळे शोध घेताना बरीच अडचण येत आहे तसेच सदर ठिकाणी दूरगंधी पसरलयाने पोलिसांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनांची कागदपत्रे किन्हली पोलीस ठाणे येथे दाखवून सात दिवसांच्या आत घेऊन जावे अन्यथा पोलिसांकडून त्या वाहनांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल असे आवाहन किन्हवली पोलीस ठाण्याचे सहा पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी केले आहे पोलीस ठाणे जप्त करतात मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे व वा बेवारस वाहनांचे मालक मिळून येत नसल्याने ती वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात अनेक वर्ष मालकांच्या प्रतीक्षेत ढूळ खात पडून आहे या पार्श्वभूमीवर ठाणे ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर बी एस स्वामी अपर पोलीस अधीक्षक भारत तांगरे शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन ती वाहने मूळ मालकांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकारी यांना दिले आहेत यानुसार सहा पोलीस निरीक्षक नितीन खैरनार किन्हवली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक तळेकर पोलीस उपनिरीक्षक सुरळकर मुदेदमाल कारकुन ज्योती सोनवणे पोलीस शिपाही सचिन चोरघे सतीश शेलवले यांचे पथक नेमून त्यांना आदेश दिले त्यासाठी नमूद पत्काने परंदवाडी तळेगाव दाभाडे तालुका मावळ जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत व उपाध्यक्ष बाबा साहेब बागडे यांची माहिती काढून त्यांची मदत घेतली राम उदावंत यांनी किन्हवली पोलीस ठाणे येथे येऊन सर्व वाहनांची पाहणी केली नमूद अंमलदारांच्या मदतीने सर्व वाहनांचे चेसिस नंबर इंजिन नंबर क्रमांकावरून वाहनांचा मूळ मालकचा शोध घेण्याकरिता प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे व कल्याण येथे पत्र व्यवहार करून मूळ मालकांचा शोध लावला तसेच गंगामाता वाहन शोध संस्थेच्या मदतीने वाहन मालकांना पत्र पाठवण्यात येणार आहे तरी सदरच्या वाहन मालकांनी पत्र मिळताच आपले वाहन पोलीस ठाण्यात येऊन तपासून खात्री करावी व वाहनाची कागदपत्रे दाखवून योग्य ती कायदेशीर प्रक्रिया करून आठ दिवसात किन्हवली पोलीस ठाणे येथून घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे तरी सदरची वाहने घेऊन गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी तिजोरीत भरण्यात येईल असे सहा पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांनी सांगितले आहे